नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. महाराष्ट्रातल्या मराठवाड्यात बीडमध्ये, बीडला खरं तर जे कोणी माझे बीडचे मित्र आहेत त्यांची मी हात जोडून माफी मागतो, पण राजकीय दृष्ट्या आणि गुंडगिरीच्या बाबतीमध्ये बीडला महाराष्ट्राचा बिहार असं म्हटलं जातं, ते काही वावगं ठरू नये. आणि त्याचा पुरावा म्हणजे राज ठाकरेच्या गाडीवर ज्या पद्धतीनं सुपाऱ्या उधळण्यात आल्या आणि ते उद्धव ठाकरे गटाकडून, sushil kulkarni ंनी फार छान आमच्याकडे व्हिडिओ केलेला आहे. पण तुम्ही जरा ह्याच्या पाठीमागचे थोडीशी काही कारणं समजून घ्या. बीडमध्ये झालेलं आहे हे आपण थोडा वेळ विसरूयात. sushil kulkarni ंनी चांगलं अनालिसिस केलेलं आहे बीडमध्ये काय आणि कसं आहे ते. मी थोडंसं त्याच्या पलीकडे जातो. सगळ्यात पहिल्यांदा मी राज ठाकरेंचं एका गोष्टीसाठी अभिनंदन करतो की तुम्ही ठामठोकपणे आरक्षणाच्या विरोधातली भूमिका घेतली. आरक्षणाची गरज नाही. खरं तर नंतर त्यांचा जो पुढचा मुद्दा आहे जो आम्ही त्याच्यावरती नेहमीच वाद करत आलो किंवा आम्हाला ते मंजूर नाही की आर्थिकदृष्ट्या जे मागास आहेत त्यांना आरक्षण असावं, ते काय टिकणारा मुद्दा नाही संविधानिक पातळीवरती. पण कोणीतरी राजकीय दृष्ट्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ठामठोक भूमिका घ्यायला पाहिजे होती, ती राज ठाकरेंनी घेतली, याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन, धन्यवाद त्यांना. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आत्ता ह्या निमित्तानं जो मुद्दा समोर येतो आहे, राज ठाकरेंची तिथं ताकद नाहीये, उद्धव ठाकरेंची पण ताकद नाहीये. sushil kulkarni ंनी फार चांगल्या पद्धतीने त्यांच्या व्हिडिओत एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. पण हे जे काही सगळे प्रकार घडतायत, ज्या पद्धतीनं राजकीय कार्यकर्ते आता सक्रिय झालेत, कारण की निवडणूक तोंडावरती आहे, मग ते कोणाचेही असो. अगदी जिथे मी व्हिडिओ करतो आहे तिथे दोनच दिवसापूर्वी प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांनी मोर्चा काढला आणि सगळ्या शहराची सगळी वाहतूक व्यवस्था वेठीस धरली. आत्ताची गोष्ट, बच्चू कडूचा प्रत्यक्षामध्ये छत्रपती संभाजीनगरचा काहीच संबंध नाही. जरांगेंनी जरांगेंनी मोर्चा काढला की परत इथली सगळी वाहतुकीची समस्या होऊन बसते. प्रकाश आंबेडकर, हे आत्ता इथलेच सांगतो मी तुम्हाला, मराठवाड्याचं विभागीय केंद्र आहे आणि त्यामुळे आत्ताच प्रकाश आंबेडकरांचा मोर्चा निघतो, बच्चू कडूंचा निघतो, जरांगेंचा निघतो, राज ठाकरे पण आता इथे आहेत. हे नेमकं निवडणुकीच्या तोंडावरती चालू होतं. वस्तुतः प्रश्न गंभीर असा विचारायला पाहिजे की हे राजकीय कार्यकर्ते एरवी पाच वर्ष काय करतात? पाच वर्ष लोकांच्या काही समस्या नसतात का? लोकांचे काही प्रश्न नसतात का? सातत्याने एखादा राजकीय पक्ष अक्षरशः सत्तेत असो किंवा सत्तेच्या शिवायचा असो, हे सगळे निवडणुकीचे ईपर्यंत झोपा का काढतात हा सगळ्यात पहिला प्रश्न. आणि हा त्यांचा दोष नाही, हा तुम्हा आमचा सगळ्यांचा दोष आहे की कुठेतरी ते काहीतरी पंधराशे रुपये देतो म्हणले लाडकी बहीण की आम्ही रांगा लावतो, कुठेतरी साडी वाटप चालतं की आम्ही रांगा लावतो, काही फुकटाफाकटी देतो म्हणले की आम्ही रांगा लावतो. अरे हे काही तो स्वतःच्या खिशातून देत नाहीयेत, जनतेच्याच पैशातून, जनतेच्याच करातून आलेल्या पैशातून हे आपलंच आपल्याला द्यायला लागलेत.
हे काहीच वेगळं नाहीये आणि तरी आम्ही त्याला भुलतो. ह्या सगळ्या राजकीय नेत्यांना आम्ही ठणकावून हे का नाही विचारत की बाबा हे आमचे जे मूलभूत प्रश्न आहेत, रस्ते असो, वीज असो, पाणी असो, ह्याच्या बाबतीत तुम्ही काय केलं? या शहरामध्ये कचऱ्याचा प्रश्न गेले दहा वर्ष गंभीर झालेला आहे. कचऱ्यावरून दंगल झालेलं एकमेव शहर आहे भारतातलं, ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर. मग का नाही सगळ्यांनी ह्या राजकीय नेत्यांना किंवा आता ज्यांनी ज्यांनी मोर्चे काढले त्यांना विचारलं की तुम्ही या शहरातल्या पाण्याच्या बाबतीमध्ये जे अजूनही आठ दहा दिवसाच्या नंतर येत आहे, म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला ही प्रत्यक्ष वस्तुस्थिती छत्रपती संभाजीनगरची आहे. जायकवाडी आताही अर्ध्यापेक्षा वरती भरलेला आहे, जायकवाडीमध्ये पुरेसा पाणीसाठा आहे आणि तरीही पुरेसं पाणी मिळत नाही. याच्या संदर्भामध्ये या राजकीय नेत्यांना कोणी काही विचारत नाही आणि निवडणुकीच्या तोंडावर हे काहीतरी थातूर मातूर असे तोंडाला पानं पुसणार आणि आम्ही त्याच्यावरतीच खुश होणार. या शहरामध्ये जेव्हा भा ते बी आर एस भारत राष्ट्र समितीने आपले गुलाबी सगळे पोस्टर लावून सगळे भम चमकाचमकी केली होती आणि नंतर मग त्यांचा काय पराभव झाला ती पुढची गोष्ट आहे. तेव्हाच आम्ही हा प्रश्न उपस्थित केलेला होता की कोणी येतं आणि अशा ठिकाणी मोर्चे भरवतो, मेळावे काढतं, मेळावे भरवतं, मोर्चे निघतात, काहीतरी रस्ता अडवला जातो, सगळं केलं जातं. आणि प्रत्यक्ष इथल्या, मी हे सगळ्या राजकीय पक्षांच्या संदर्भात बोलतो आहे, आता राज ठाकरेंच्या गाडीवरती उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी सुपाऱ्या उधळल्या, सुपारीबाज म्हणून. अरे तुम्ही प्रत्येकजण कोणाकोणाची सुपारी घेतली ते सांगा ना, आणि जनतेच्या हिताची सुपारी कधी घेणार याचं उत्तर द्या. ह्या सगळ्यांनी ह्यांचे जे काही स्वार्थ आहेत, ह्यांच्याच कसं काय गाड्या मोठ्या असतात हो, ह्यांचेच कसं काय बंगले वाढतात हो, असा नेमका काय उद्योग करतात हे कार्यकर्ते? बरं, प्रत्यक्ष पदावरती म्हणजे आमदार खासदार म्हणून निवडून आलेला बाजूला ठेवा, त्याचा पंटरमधला पंटर कार्यकर्ता सुद्धा त्याच्या गळ्यामध्ये सोन्याच्या जाड साखळ्या असतात, हातामध्ये कडे असतात, त्याच्या एवढी मोठी फॉर्च्युनर किंवा महागड्या गाड्या असतात आणि तो ज्या पद्धतीने दादारी दादागिरी करत फिरतो ते काही दिसत नाही. अगदी साध्यातल्या साधा फटकळ पंटर कार्यकर्ता सुद्धा मोठ्या गाड्या घेऊन उडवतो. सर्वसामान्यांचे म्हणून प्रतिनिधी असणारे सुद्धा हेलिकॉप्टरने फिरतात. सर्वसामान्यांच्या दलित शोषितांची बाजू घेणारे सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांचं तुम्ही माज आणि मस्ती बघा रस्त्यावरती कशी असते ती. हे कुठून येतं सगळं? आमची अडचण अशी आहे की आम्ही यांना सुपारीबाज म्हणत असताना ह्यांनी कोणाची सुपारी घेतलेली आहे हे आम्हाला कळत असूनही आम्ही चूप बसतो. ही सगळ्यात मोठी आमची समस्या आहे. सगळ्या सर्वसामान्य लोकांनी मिळून ह्यांना वेठीत धरायला पाहिजे होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या उदाहरणार्थ मी या शहरापुरतं बोलतोय म्हणजे हे सगळ्याला लागू पडतं म्हणून, इथले रस्ते झाल्याशिवाय आम्ही तुमच्या सभांना येणार नाही, आम्ही मतदान करणार नाही, कुठल्याच पद्धतीचं सहकार्य करणार नाही, कर भरणार नाही. एक फार साधं आंदोलन आहे.
आम्ही तो या शहरामध्ये प्रयत्न केला होता की तुम्हाला रस्त्यावर उतरून शक्य नाही आंदोलन करणं, तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात काही कष्ट, एक साधं गोष्ट करायची की कर विचारण्यासाठी या सगळ्या सरकारचे प्रतिनिधी, नगरपालिकेचे प्रतिनिधी तुमच्याकडे येतात, इन्कम टॅक्सवाले तुमच्या मागे लागतात. सगळ्यांनी मिळून एक पाच प्रमुख मागण्या या शहरातल्या आहेत ठरवायचं आणि इथल्या हजारो लाखो नागरिकांनी जे कर भरतात त्यांनी मी करच भरणार नाही इतकं सांगायचं, बाकी काहीच आंदोलन करायचं नाही. जोपर्यंत या शहरातले रस्ते, या शहरामधला वीज पुरवठा, या शहरामधलं पाणी, रस्ते, वीज, पाणी, तीनच मूलभूत प्रश्न सांगतो, यांचं तड लागत नाही तोपर्यंत या शहरातून एक रुपयाचा एक पैशाचाही कर शासनाकडे जमा होणार नाही. का नाही आंदोलन होते? काहीच करायचं नाहीये, घराबाहेर पडायचं नाहीये तुम्हाला. म्हणजे ही आमची जी गुलामीची मानसिकता होऊन बसलेली ना, आम्ही स्वतःच कर भरतो, रांगा लावून कर देतो, आम्ही स्वतः या नेत्यांच्या सभांना गर्दी करतो, आम्ही स्वतः यांना साहेब येणार आहेत, साहेबाच्या हस्ताने काहीतरी फीत कापतो. आमच्या छोट्या मोठ्या उद्योग, व्यवसाय, दुकानाचं उद्घाटन पण या भ्रष्टाचारी न लिप्त असलेल्या साहेबाच्या हातानं करतो आणि तो साहेब परत पुन्हा आमचा जो हक्काचा रस्ता आहे तो होऊ देत नाही, आम्हाला पाणी मिळू देत नाही, आम्हाला वीज नियमित चांगल्या स्वरूपामध्ये मिळत नाही आणि तो काहीतरी तोंडावरती आमच्या पंधराशे रुपये लाडकी बहीण, लाडका भाऊ, त्याच्यानंतर काय म्हणता येईल तुम्हाला हे साड्या वाटप, असले काहीतरी आमच्या तोंडावर फेकतो आणि आम्ही तोंड वेंगाडून त्यांच्या बाजूला बसून राहतो. अडचण इथे आहे. सर्वसामान्य नागरिक हा, आणि जेव्हा रस्त्या, मी परत सांगतो, रस्त्यावरती उतरून आंदोलन करणे, रस्ता रोको करणे, रेल रोको करणे, तुम्ही घराच्याही बाहेर पडू नका. मी शेतकरी चळवळीमध्ये हे सगळे आंदोलन करून सांगतो तुम्हाला की तुम्ही काहीच करू नका, तुम्ही तुमच्याच घरात बसून राहा, घरामध्ये बसूनच आंदोलन करायचं आहे, करच भरायचा नाही. जर हे नेते सुपारीबाज असतील, हा जर आरोप आपल्याला त्यांच्यावरती करायचा असेल, तसं दिसत असेल, तर सगळ्यात साधी गोष्ट आहे की आपण स्वतः एक सर्वसामान्य नागरिक म्हणून यांना कुठल्याही पद्धतीचं सहकार्य करायचं नाही, इतकं जरी आंदोलन केलं ना तरी यांचे डोळे उघडतील. ज्या पद्धतीनं राज ठाकरे यांच्या गाडीवरती सुपाऱ्या फेकण्यात आल्या, ते जे सगळं प्रकरण आहे, राजकीय सगळी जो नौटंकी तमाशा चालू आहे, त्याच्यावरची ही उसंतवाणी. राजकीय दौरा चालता दुपारी, उधळे सुपारी कोण सांगा, सुपारीची कोणी घेतली सुपारी, कुणाची तुतारी कोणामुखी, बिडात अवघा झालासे गोंधळ, कुणासाठी गळ कोण लावी, सुपारीचे राज ओळखावे नीट, कोण त्या त्या सीट धोक्यामध्ये, उद्धवनी राज दोघेही ठाकरे, खोटे किती खरे काका जाणे, दोघांच्याही संगे काका करी खेळ, जमवून मेळ राजकीय, कांत रंगतोय राजकीय विडा, कोण कोणा वेडा बनवतो, कोण कोणा वेडा बनवतो.
राज ठाकरेंनी दोन हजार एकोणीसला शरद पवारांची सुपारी घेतल्यासारखे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा प्रचार केलेला होता, नुसत्या सभा घेतलेल्या होत्या आणि ते झालं की ताबडतोब शरद पवारांनी भाजप सेना युती तोडली आणि उद्धव ठाकरेला जवळ केलं. म्हणजे काका कधी त्या ठाकरेला खेळवतात, कधी या ठाकरेला खेळवतात. मग ही कोणाची तुतारी वाजवते येथे? सुपारी फेकणारे कोण आहेत हे जरा लक्षात घ्या. म्हणजे ह्या सुपारीची सुपारी कोणी घेतलेली आहे? सर्वसामान्य जनतेने सगळ्या राजकीय लोकांसाठी या प्रश्नासाठी त्यांना खडसावून जाब विचारला पाहिजे की जोपर्यंत तुम्ही सर्वसामान्यांच्या प्रश्नाची सुपारी घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं सहकार्य करणार नाही. हे एका अर्थाने असहकार आंदोलन आपल्याला करावं लागेल आणि जर आपण ते केलं नाही तर हे राजकीय नेते आपल्या समस्या कधी सोडणार नाहीत. उलट आपल्या ह्या काय म्हणता येईल तुमच्या मजबुरीचा ते फायदा घेऊन त्यांची पोळी शेकत राहतील आणि आपण फुकट नुसते तक्रारी करत राहू की कोणी कोणाची सुपारी घेण्यासाठी त्याच्या गाडीवरती सुपाऱ्या फेकल्या. इथेच थांबूया. धन्यवाद.